विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघा महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य या ठिकाणी आपण पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे पन्नास प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, पानशेत हे धरण कोणत्या एका जिल्ह्यामधलं ते धरण आहे? बघा पानशेत हे धरण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधलं ते धरण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, पानशेत हे धरण पुणे या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, भुसावळ हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा भुसावळ हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, भुसावळ हे शहर तापी या नदीवरच्या तापी नदीवरच्या काठावरचं ते एक महत्त्वपूर्ण शहर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, कोल्हापूर ते सावंतवाडी यांच्या दरम्यान कोणता घाट लागतो? बघा कोल्हापूर ते सावंतवाडी यांच्या दरम्यान कोणता घाट लागतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, कोल्हापूर ते सावंतवाडी यांच्या दरम्यान आंबोली हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक चौथा पहा, महाराष्ट्रामध्ये कोणते एक ठिकाण आहे जे बोरांसाठी प्रसिद्ध आहे? बघा महाराष्ट्रामध्ये असं कोणतं एक ठिकाण आहे जे बोरांसाठी प्रसिद्ध आहे? विद्यार्थी मित्रांनो, मेहरुण हे जे ठिकाण आहे बोरांसाठी ते एक खूप प्रसिद्ध ठिकाण आहे. बघा प्रश्न क्रमांक पाचवा पहा, धर्मतर आणि राजापूर या ज्या खाड्या आहेत कोणत्या जिल्ह्यामधल्या खाड्या आहेत? बघा धर्मतर आणि राजापूर या ज्या खाड्या आहेत खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधल्या खाड्या आहेत? विद्यार्थी मित्रांनो, धर्मतर आणि राजापूरच्या ज्या खाड्या आहेत रायगड या जिल्ह्यामधल्या त्या खाड्या आहेत. प्रश्न क्रमांक सहावा पहा, एक लहरे औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, एक लहरे औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र जे आहे नाशिक या जिल्ह्यामधलं ते औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ यांचं मुख्यालय बघा कोणत्या एका ठिकाणी? बघा महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ यांचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी आहे? तर यांचं जे मुख्यालय आहे पुणे या ठिकाणी. बघा ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रामध्ये कोणत्या एका ठिकाणी हत्तीरोग संशोधन केंद्र आहे? बघा महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी हत्तीरोग संशोधन केंद्र आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, महाराष्ट्रामध्ये हत्तीरोग संशोधन जे केंद्र आहे वर्धा या ठिकाणी आहे. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे.
बघा प्रश्न क्रमांक नववा पहा, आलेप्पी हे भारतामधलं प्रमुख बंदर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? बघा आलेप्पी हे भारतामधलं जे प्रमुख बंदर आहे कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, जे आलेप्पी जे बंदर आहे विद्यार्थी मित्रांनो केरळ या राज्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण बंदर आहे. प्रश्न क्रमांक दहावा पहा, नेवेली दगडी कोळसा क्षेत्र कोणत्या एका राज्यामध्ये? बघा विद्यार्थी मित्रांनो बघा नेवेली दगडी कोळसा क्षेत्र कोणत्या एका राज्यामध्ये ते क्षेत्र आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, नेवेली दगडी कोळसा क्षेत्र हे तामिळनाडू या राज्यामधलं ते क्षेत्र आहे. बघा प्रश्न क्रमांक अकरावा पहा, भारतामधले सर्वात मोठे गोड्या पाण्याचं सरोवर बघा कोणतं आहे? बघा भारतामधलं सर्वात मोठे गोड्या पाण्याचं सरोवर कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक बघा गोड्या पाण्याचं सरोवर कोणतं आहे? तर उलर हे भारतामधलं सर्वात मोठे गोड्या पाण्याचं सरोवर आहे. कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन राहील, भारतामधले सर्वात मोठे गोड्या पाण्याचं सरोवर उलर हे जम्मू काश्मीर या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बारावा पहा, भारतामधले सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणतं आहे? तर चिल्का सरोवर आहे. कोणत्या एका राज्यामध्ये? भारतामधले सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणतं आहे? चिल्का हे सरोवर आहे. तर चिल्का हे सरोवर कोणत्या एका राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो चिल्का हे सरोवर ओडिसा या राज्यामधलं ते सरोवर आहे. बघा प्रश्न क्रमांक तेरावा पहा, पश्चिम किनाऱ्यावरचं बघा पश्चिम किनाऱ्यावरचं ओखा हे बंदर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? बघा विद्यार्थी मित्रांनो बघा पश्चिम किनाऱ्यावरचं ओखा हे बंदर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधलं ते बंदर आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो ओखा हे बंदर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, ओखा हे बंदर गुजरात राज्यामधलं ते बंदर आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, राष्ट्रीय सद्भावना दिवस खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय सद्भावना दिवस खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, राष्ट्रीय सद्भावना जो दिवस आहे वीस ऑगस्ट या दिवशी राष्ट्रीय सद्भावना दिवस असतो. बघा पुढचा प्रश्न पहा, चोला हे औष्णिक विद्युत केंद्र खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? चोला औष्णिक विद्युत केंद्र खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो चोला हा औष्णिक विद्युत केंद्र ठाणे या जिल्ह्यामध्ये, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, डब्ल्यू एच ओचं मुख्यालय बघा खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये? डब्ल्यू एच ओचं मुख्यालय वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जागतिक आरोग्य संघटनेचं जे मुख्यालय आहे कोणत्या एका शहरामध्ये आहे? तर जिनिव्हा या ठिकाणी डब्ल्यू एच ओचं मुख्यालय आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, एका जी बीमध्ये किती एम बी असतात? बघा एका जी बीमध्ये खालीलपैकी किती एम बी असतात? बघा विद्यार्थी मित्रांनो एका जी बीमध्ये किती एम बी असतात? तर एका जी बीमध्ये एक हजार चोवीस एम बी एवढे असतात. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे.
बघा पुढचा प्रश्न पहा, भारतीय संस्कृती कोशाचे संपादक खालीलपैकी कोण आहेत? बघा भारतीय संस्कृती कोशाचे संपादक खालीलपैकी कोण आहेत? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील पंडित महादेव शास्त्री जोशी हे भारतीय संस्कृती कोशाचे संपादक आहेत. बघा पुढचा प्रश्न पहा, सॅमसंग ही कंपनी खालीलपैकी कोणत्या एका देशाची कंपनी आहे? बघा सॅमसंग ही कंपनी खालीलपैकी कोणत्या एका देशाची कंपनी आहे? विद्यार्थी मित्रांनो सॅमसंग जी ही कंपनी आहे दक्षिण कोरिया या देशाची ती कंपनी आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, भारतीय राज्यघटनेच्या कलम शहात्तर मध्ये खालीलपैकी कोणत्या एका पदाची तरतूद करण्यात आलेली आहे? भारतीय राज्यघटनेच्या कलम शहात्तर मध्ये खालीलपैकी कोणत्या एका पदाची तरतूद करण्यात आलेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो भारतीय राज्यघटनेच्या कलम शहात्तर मध्ये बघा अटॉर्नी जनरल ऑफ इंडिया बघा अटॉर्नी जनरल ऑफ इंडिया या पदाची तरतूद करण्यात आलेली आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, कर्नाटकामधील कंबाला ही शर्यत कोणत्या एका प्राण्याशी संबंधित आहे? कर्नाटकामधील कंबाला ही जी शर्यत आहे कोणत्या एका प्राण्यासंबंधीची शर्यत आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो कंबाला ही जी जी शर्यत आहे म्हैस ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न पहा, महाराष्ट्र राज्याची मुख्य न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा बघा खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? महाराष्ट्र राज्याची मुख्य न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन राहील महाराष्ट्र राज्याची मुख्य न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा मुंबई या ठिकाणी. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा पुढचा प्रश्न बघा, कालीसरार हा प्रकल्प कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? बघा कालीसरार हा प्रकल्प कोणत्या एका नदीवरचा प्रकल्प आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो कालीसरार जो प्रकल्प आहे वाघ नदीवरचा तो प्रकल्प आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय जल दिन कोणत्या एका दिवशी असतो? बघा आंतरराष्ट्रीय जल दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो आंतरराष्ट्रीय जल दिवस हा बावीस मार्च या दिवशी आंतरराष्ट्रीय जल दिवस असतो. बघा पुढचा प्रश्न बघा, सन एकोणीसशे छत्तीस मध्ये भरलेल्या फैजपूर येथील अधिवेशनाचे अध्यक्ष बघा खालीलपैकी कोण होते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील पंडित जवाहरलाल नेहरू या अधिवेशनाचे अध्यक्ष होते.